नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शुक्रवार 11 जुलै 2025. महाराष्ट्रात सध्या तुरीला काय मिळत आहे बाजारभाव पहा आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे हिंगोली. तुरीचा वाण गजर, आवक आलेली आहे 100 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 5885 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6135 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6385 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुरुम. आवक आलेली आहे 194 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 5800 रुपये, सर्वसाधारण दर 6080 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6341 रुपये. पुढील बाजार समिती आहे सोलापूर. आवक आलेली आहे 4 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 5500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 5500, तर जास्तीचा दर मिळाला 6335 रुपये. पुढील बाजार समिती अकोला. लाल तुरीला आवक आलेली आहे 532 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6000 रुपये, सर्वसाधारण दर 6500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6710 रुपये. पुढील बाजार समिती अमरावती. लाल तुरीला आवक आलेली आहे 1008 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6350, सर्वसाधारण दर मिळाला 6470 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6591 रुपये. पुढील बाजार समिती धुळे. लाल तुरीला आवक आलेली आहे 22 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 5500 रुपये, सर्वसाधारण दर 5705 रुपये, जास्तीचा दर मिळाला 5850 रुपये. पुढील बाजार समिती यवतमाळ. आवक आलेली आहे 11 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6150 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6150, तर जास्तीचा दरसुद्धा 6150 रुपये.